बागलाण तालुक्यातील शेवरे पाड्यावर आदिवासी समाजाच्या डोंगऱ्या देवाच्या उत्सवाला उत्साहात सुरुवात झाली. यात आदिवासी संस्कृतीचे विविध पैलू बघायला मिळत आहेत. नवस्फूर्तीसाठी हा उत्सव साजरा केला जातो. शेवरे पाड्यावर बागलाणचे माजी आमदार स्वर्गीय पंडित धर्मा पाटील यांची नात नयना पाटील व किरण पाटील या दाम्पत्याच्या हस्ते पूजेने उत्सवाचा शुभारंभ झाला. यावेळी गावातील हनुमान मंदिराजवळ किंवा मोकळ्या जागेत 5 महिलांच्या हातून देवतांडा उभा करण्यात आला. या जागेवर झेंडूचे रोपटे लावत देवतांडाजवळ मोराच्या पिसांचा गुच्छ, काकडी, नागलीचे दाणे, उडदाचे दाणे ठेवून दिवा प्रज्वलित करण्यात आला. कार्यक्रमाच्या कालावधीत 5-6 दिवस या थोंबाजवळ महिला फेर धरून नाचतात. या उत्सवादरम्यान उपवास करून नियम पाळावे लागतात. आदिवासी महिला सकाळी अनवाणी फिरून शेजारील गावागावामध्ये जातात. गाणे म्हणून फेर धरून पावरीवर नृत्य करतात. घरोघरी जाऊन धान्य जमा करतात. कार्यक्रमात सरपंच दादाजी बागुल, राजाराम पवार, काळू पवार, जयवंत पवार, शामराव बोरसे, प्राध्यापक गोविंद भदाने, चेअरमन भारती भदाने, हेमलता सोनवणे, योगिता कोर, डॉक्टर राहुल भामरे आदी उपस्थित होते.